थोडक्यात हे सांगा.
नमस्कार, मी राजू इनामदार, अध्यक्ष आंबेगाव तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आहे मी काँग्रेस पक्षाचा. मंचर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025ची प्रक्रिया आज या ठिकाणी सुरू आहे आणि सगळे फॉर्म भरून झालेले आहेत आणि फॉर्म भरून झाल्यानंतर आज उमेदवारी अर्जाची छाननी सुरू आहे आणि छाननी सुरू असताना एक अचानक पठाणी एक नियम येतो आणि तो लादला जातो आणि आमची जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली त्या आमच्या अभिव्यक्तीवरती गदा आणली जाते आणि ती पायदळी तुडवली जाते. ती असं आहे का पक्ष जेव्हा उमेदवारी देतो तो पक्षाचे एबी जे फॉर्म असतात त्या एबी फॉर्ममध्ये दोन पर्याय असतात, एक पर्याय आणि दुसरा पर्याय. एक पर्यायवाला माणूस कधी कुठं निघून गेला, पळून गेला किंवा त्यांनी माघार घेतली, छाननीमध्ये फॉर्म बाद झाला तर दुसरा पर्याय असतो ज्याचं नाव देतो आपण तो पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून ग्राह्य धरला जातो. दिनांक 17 तारखेला, हे बघा याच्यावरती 17 तारीख आहे बघा, 17 तारीख आहे याच्यावरती. या 17 तारखेच्या आदेशामध्ये निवडणूक आयोगाने स्पष्ट लिहिलेले आहे इथं, उमेदवारी मागे घेण्याच्या वेळी मुख्य उमेदवाराने माघार घेतल्यास पर्यायी उमेदवार हा पक्षाचा मुख्य उमेदवार म्हणून निवडणूक लढू शकतो. असा स्पष्ट आदेश हा 17 तारखेला म्हणजे काल दिलेला हा आदेश. आणि आज छाननी असताना त्यांनी हा आदेश काढलाय बघा, 18 तारखेचा आदेश आहे, 18 तारखेचा आदेश आहे. आणि ह्या आदेशामध्ये ते डायरेक्ट म्हणतात इथं का नोंदणीकृत पक्षाशी संबंधित नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याबाबतचे विषयान्वये देण्यात आलेला आदेश दिनांक 17/11/2025 पत्र रद्द करण्यात येत आहे. आणि ते काय म्हणतात, नोंदणीकृत राजकीय पक्षाच्या नामनिर्देशन अर्ज सादर केलेल्या डमी उमेदवाराच्या नामनिर्देशन अर्जात एकच सूचक असल्यास छाननी अंती डमी उमेदवाराचा अर्ज बाद करण्यात यावा. आता मला तुम्ही सांगा, निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली, फॉर्म भरून झाले, आता छाननी सुरू आहे. मंचरच्या नगरपंचायतचे 2 वार्डाचे फॉर्म छाननी झाली, त्याच्यामध्ये त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी कुलकर्णी मॅडम यांनी फॉर्म ग्राह्य पण धरले आणि त्यांच्या हातामध्ये आता हा आदेश येतोय आणि ते म्हणतात की आता तुमचा तो फॉर्म बाद करावा लागेल आणि बाद करण्यात येईल. हा काही नाहीये, हे फक्त सगळं राजकीय षडयंत्र चाललेलं आहे. सत्ताधारी पक्षाची लोक यांना सत्तेचा माज आहे आणि यांना माहिती आहे की आपला पराजय या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये दोन भाग होऊ शकतात. एक तर लोक मोठ्या प्रमाणात याचिका दाखल करायला लावायच्या आणि निवडणूक रद्द करायच्या, हा एक भाग होऊ शकतो. दुसरा भाग असा आहे का विरोधी पक्षाच्या लोकांना हे घाबरतात निवडणूक घेतलं म्हणजे मग विरोधी पक्षाच्या उमेदवारांचे जास्त फॉर्म कधी बाद करायचे असेल मग त्यांनी हा पर्याय त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा सगळा म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना जी त्यांनी लिहिली ती पायदळी तोडण्याचं काम सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी निवडणूक आयोग करत आहे. आम्ही ह्या बाबीचा जाहीर निषेध करतो आणि याबद्दल आता म्हणता का तुम्ही कोर्टामध्ये जा, नंतर 3 दिवसात तुम्ही अपील दाखल करा कलेक्टर म्हणजे आदेश तुम्ही काढायचे, सगळं पायमल्ली तुम्ही करायची, आम्हाला सांगायचं न्यायदेवतेकडे जा. आम्ही न्यायदेवतेकडे जाणार तुम्ही दुमत नाही, मग तुम्ही पण आम्हाला एक सूट द्या ना. आज छाननी 3 वाजेपर्यंत आहे, तर 3 वाजेच्या अगोदर पर्यंत तुम्ही एबी फॉर्म चेंज करून द्या, बदलून द्या, असं त्यांनी आम्हाला पर्याय द्यायला पाहिजे. आणि तो पर्याय त्यांनी दिला तर आम्ही 3 वाजेपर्यंत आमचे एबी फॉर्म बदलून देऊ. आता ह्याच्यामध्ये आमच्या उमेदवारांना फटका बसला ना. आता आमच्या दोन नंबर वार्डामधला उमेदवार, 1 नंबरला आम्ही हुदिब्याचं नाव टाकलं होतं, 2 नंबरला आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस राजू अल्लूभाई इनामदार यांची पत्नीचा फॉर्म आम्ही त्या ठिकाणी भरला होता. त्यांनी तो पत्नीचा फॉर्म पहिल्या छाननीमध्ये मंजूर केला आणि आता आम्हाला म्हणून सांगतो तो फॉर्म आम्ही रद्द करण्यात आलेला आहे. तर असं प्रत्येक वार्डामध्ये बऱ्याच लोकांना असे फटके बसलेले आहेत. शिवसेनेला पण बसलेत, काँग्रेसला पण बसलेत, राष्ट्रवादी काय त्यांनी एकच पर्याय दिला होता. त्यांचं कसं आहे का त्यांच्याकडं आघाडी आहे त्यांची मोठी, त्याच्यामुळे त्यांनी काय दुसऱ्या पर्यायाचा ऑप्शन काय त्यांनी ठेवलेला नव्हता. तर त्यामुळे अशा प्रकारे जे ते सत्ताधारी पक्ष माजल्यावानी करतंय आणि हे निवडणूक आयोग पण जे आहे ते फक्त आता सह्याचा अधिकार फक्त त्यांच्याकडे राहिलेला आहे. आदेश हा राज्य सरकारकडून छापून जातो, टायपिंग करून जातो, त्यांनी फक्त निवडणूक आयोग त्याच्यावर सही करून आणि तो त्यांच्या आधिपत्याखाली त्याच्यावरती अशोकस्तंभ टाकून त्यांनी प्रसिद्ध करायचा, एवढंच काम आता फक्त राहिलेलं आहे. आणि या सगळ्या बाबीचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. आणि आमची मागणी आहे का त्यांनी 3 वाजेपर्यंत आम्हाला एबी फॉर्म बदलून देण्याची, त्यांनी सूट द्यावी, मुभा द्यावी, अशी आमची निवडणूक आयोगाकडे मागणी आहे.
पण आता याबाबत तुम्ही काय न्यायालयात जाणार का?
हो, आम्ही आता कलेक्टरकडे अपील दाखल करणार ना.
म्हणजे सगळं याच्यात तुमचा आक्षेप.
आता पक्षाच्या वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे. पक्षाचे वरिष्ठ ते अर्ज आता हे जे आहे ते निवडणूक आयोगापर्यंत त्यांचे मेसेज जाणार आहेत. पक्षाच्या वरिष्ठ ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही पुढची कारवाई करणार. आपण माझी मुलाखत घेतली, सर्व पत्रकारांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय काँग्रेस.